सर्व महिलांकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी. तर आता जूनचा जो काही हप्ता आहे या तारखेला व या दिवशी शंभर टक्के जमा होईल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली होती. तर यामध्ये ज्या महिला आता अर्ज करू शकलेल्या नव्हत्या, ज्यांचं वय भरत नव्हतं, तर अशा महिला पुन्हा अर्ज करू शकतात. एकवीस ते साठ वयोगटातील अविवाहित, विवाहित, विधवा, घटस्फोटित अशा महिला यासाठी अर्ज करून पात्र ठरलेल्या होत्या. तर जे काही राहिलेल्या महिलांसाठी आता नवीन पुन्हा अर्ज सुरू झालेला आहे, तर त्याबद्दल अपडेट आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आता तुम्हाला सुद्धा हा जो फॉर्म भरून महिन्याला दीड हजार रुपये इथं मिळणार आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत, जे काही जून आणि कोणत्या तारखेला जमा होईल व कोणत्या दिवशी, तर आता यासाठी तुम्हाला जे काही या योजनेअंतर्गत शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. योजनेअंतर्गत दिली जाणारी लाभार्थ्याची राशी जे काही डी बी टीच्या माध्यमातून जे काही महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे. त्यानंतर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यात अधिकही पैसे जमा झालेले नाही. या योजनेचा फायदा म्हणजे आता या योजनेअंतर्गत दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये इथं प्रत्येक महिलांच्या खात्यात जमा होईल. तर आता सर्व महिलांनी आता जे काही नवीन अटी व शर्ती आलेल्या आहेत, महिला महाराष्ट्र राज्याची मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, महिलांकडे गरीब आर्थिकदृष्ट्या गरीब असणे आवश्यक आहे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, महिलाचे वय एकवीस ते साठ दरम्यान असावे. तर आता लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे, जे काही जूनचा हप्ता दहा तारखेला मंगळवारला वटपौर्णिमेनिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये इथं शंभर टक्के जे की दीड हजार रुपयाची रक्कम वटपौर्णिमेनिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये मंगळवारला दहा तारखेला जमा होईल. व यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथं अर्जाचा नमुना तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल. आधार कार्ड, रहिवासी दाखला, पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर इथं पासपोर्ट फोटो तुम्हाला इथं लागणार आहे जे काही एवढे डॉक्युमेंट्स. तर आता मंगळवारला जे की तुम्हाला दहा तारखेला वटपौर्णिमेनिमित्त सर्व महिलांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होतील. तर ज्या महिलांचे अर्ज राहिलेले आहेत तर त्यांनी पुन्हा अर्ज करून तुम्ही राहिलेली राशी जी की तुमच्या खात्यामध्ये पुन्हा डी बी टीच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या घटकातील महिलांच्या खात्यामध्ये सर्वप्रथम जे की आता खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. तर ज्या महिला राहिलेल्या आहेत तर अशांच्या खात्यामध्ये जी काही उर्वरित रक्कम आहे, जी की अका आतापर्यंत अकरा इन्स्टॉलमेंट मिळालेले आहे, तर ते अकराचे जे काही पैसे आहेत ते एकत्रच तुमच्या खात्यामध्ये एकदाच जमा होतील. तर ज्या कोणाचे पैसे इथं राहिलेले आहेत तर अशांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. व फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व डिटेलमध्ये माहिती. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.